कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, न सांग.
नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पण आपण CapCutमध्ये व्हिडिओ एडिटिंग करायला शिकणार आहोत. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितलं पण असेल सुरुवातीला. आणि जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही झिप फाईल घ्यायची आणि त्याला तुम्ही एक्स्ट्रॅक्ट म्हणजे ओपन करायची, ठीक आहे. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन म्हणजेच एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्यासोबत झिप फाईलची लिंक पण तुम्हाला तिथंच भेटेल, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आधी मित्रांनो अशा प्रकारे जे काही आपले व्ही पी एन असेल तर याला तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी super V P N app use करतोय, तर तुम्ही हे ॲप यूज करू शकता किंवा इतर कोणते व्ही पी एन यूज करू शकता, ठीक आहे. तर अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या. नंतर आपले जे काही CapCut app आहे याला ओपन करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्या, ठीक आहे. आता जसे की इथून आता मी जो काही आता मागच्या व्हिडिओसाठी फोटो यूज केला आहे तर तोच फोटो मी अजून डबल इथून सिलेक्ट करतोय, ठीक आहे. त्यानंतर फोटो सिलेक्ट केल्यानंतर ॲड करायचे खाली, ठीक आहे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर इथं फोटो येऊ लागेल. आता ॲड केल्यानंतर आता या फोटोचा पुढे एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, तर याच्यावरती क्लिक करून याला इथून डिलीट करून टाका. रेशोमध्ये या आणि नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करा आणि टिक करा. आणि जर तुमचा फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून तुम्ही फोटोला अशा प्रकारे झूम करू शकता, ठीक आहे. तर माझा बराबर हा फोटो या स्क्रीन बरोबर परवाने बराबर आहे, ठीक आहे. आता त्यानंतर आता एवढे केल्यानंतर खाली ॲड ॲडवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे आणि दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे आणि तुम्हाला जी फाईलमध्ये एक ब्लॅक स्क्रीनमध्ये व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पल तो व्हिडिओ अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे. नंतर हे जे काही गाणं असेल तर इथे येऊ येऊ लागेल, तर गाण्याच्या पुढे छोटंसं प्लसचं बटन आहे, तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही हे गाणं इथून ॲड करून घ्यायचे. नंतर आपला फोटोवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे फोटोज लेअरला जिथपर्यंत आपलं हे गाणं असेल तर तिथपर्यंत तुम्ही अशा प्रकारे ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर त्यानंतर आपलं जे काही आता हे ॲडिओ गाणं आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि जे काही खाली ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे आणि बीट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि जे काही बटन आहे ॲटो जनरेटचं तर याला इथून ऑन करून घ्या. त्यानंतर इथं थोडंसं थांबायचे, तर बघू शकता आता थोडंसं थांबल्यावर इथं ॲटोमॅटिकली बीट जनरेट झालेले आहे, ठीक आहे. आता टिक करायचे आणि सुरुवातीला यायचे पूर्णपणे, ठीक आहे. तर आता आपले इथे जे काही आता हे सर्व बीट आहे तर यांपैकी काही बीट आपले काही कामाचे नाही, पण काही खूप इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. आता मी तुम्हाला सेकंड सांगतोय, त्या सेकंदाच्या बीटवरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. इथं आल्यानंतर तुम्ही तुमचा फोटो कट करायचा, ठीक आहे.
आता तुम्ही काय करायचं अशा प्रकारे आधी इथं यायचे, ठीक आहे. इथं झिरो सेकंदावरती बीट हे बघू शकता, तर इथे यायचे आणि फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा अजून पुढचं जो काही खाली बीट आहे बघू शकता पिवळ्या कलरमध्ये. आता पुन्हा जो काही आपला दुसरा बीट आहे एक सेकंदावरती, तर इथे येऊन स्प्लिट करायचे. पुन्हा दोन सेकंदावरती स्प्लिट करायचे, इथं बघू शकता बीट आहे स्प्लिट करायचे. पुन्हा याच्या पुढचा जो काही बीट आहे बघू शकता दोन सेकंदावरती परत स्प्लिट करायचे. पुन्हा आता तीन सेकंदावरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे, आणि स्प्लिट करायचे. नंतर डायरेक्ट पाच सेकंदावरती यायचे, ठीक आहे. तर हा एक बीट तुम्ही सोडून द्यायचा, आता डायरेक्ट पाच सेकंदावरती यायचे इथं आणि इथं स्प्लिट करायचे तुम्ही, ठीक आहे. नंतर पुन्हा आता सात सेकंदावरती यायचे या बीटवरती, नंतर स्प्लिट करायचे. पुन्हा अजून इथं पुढे यायचे नऊ सेकंदावरती या बीटवरती, ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर पुन्हा स्प्लिट करायचे आणि पुन्हा आता अकरा सेकंदाच्या बीटवरती यायचे या ठिकाणी, ठीक आहे, आणि स्प्लिट करायचे. तर अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला सेकंद सांगितले त्या त्या सेकंदाच्या बीटवरती यायचे आणि तिथं तुम्ही तुमचा फोटो अशा प्रकारे स्प्लिट करायचे, ठीक आहे. त्यानंतर एवढं केल्यानंतर आता पूर्णपणे अजून सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आधी आपण ट्रान्झॅक्शन लावून घेऊ, ठीक आहे. आता ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता तुम्हाला इथे यावं लागेल पाच सेकंदावरती बघू शकता इथे चौकोन बॉक्स आहे पहिलं, तर इथे यायचे, ठीक आहे. इथं आल्यानंतर काय करायचं, इथं करायचे या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर हे जे काही ट्रान्झॅक्शन असतील तर ते लोडिंग होतील. नंतर कॅमेराच्या वरती जे काही ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि जे काही शेकचं इथं ए पी के सॉरी ट्रान्झॅक्शन आहे बघू शकता वाला, तर याच्यावरती क्लिक करा आणि अशा प्रकारे टिक करा, ठीक आहे. नंतर याच्या पुढचं जे काही चौकोन बॉक्स आहे पुन्हा याच्यावरती क्लिक करा, पुन्हा कॅमेरावरती क्लिक करा आणि इथं तुम्हाला इनहेल बघू शकता, हे वालं इनहेल नावाचं एक ट्रान्झॅक्शन आहे, तर सिम्पली इथून अप्लाय करा आणि टिक करा. अशा प्रकारे तुम्ही हे दोन ट्रान्झॅक्शन इथं लावून घ्या, ठीक आहे. दोघं ट्रान्झॅक्शन लावल्यानंतर आता पूर्णपणे सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता आपण आता व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट वगैरे लावून घेऊ, नंतर आपण ॲनिमेशन वगैरे सर्व काही लावू, ठीक आहे. आता आधी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, आता या ॲरोवरती क्लिक करायचे, नंतर आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर आधी बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे, ठीक आहे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे, आणि खाली यायचे अशा प्रकारे. आता मी तुम्हाला जो काही बॉडी इफेक्ट सांगणार आहे ते तुम्ही लावायचे, ठीक आहे. इथं बघू शकता नाईन स्टेल्स नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट यावाला, तर या नाईन स्टेल्स नावाचा नावाचा जो काही बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि टिक करायचे आणि याची लेअरला अशा प्रकारे इथंपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे, पाच सेकंदापर्यंत, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आता. त्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये येऊन हॅलो ब्लर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो घ्यायचे आणि याच्या लेअरला पण तुम्ही पाच सेकंदापर्यंत अशा प्रकारे इथंपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता एवढं केल्यानंतर आता जे काही आता पुढचे फोटो आहे तर यांना पण आपल्याला बॉडी इफेक्ट आणि व्हिडिओ इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता सिम्पली काय करायचं, आपला जो काही हा पुढचा फोटो आहे या, या ठिकाणी यायचे, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर आता तुम्ही अजून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आधी, ठीक आहे. नंतर बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि खाली यायचे, ठीक आहे.
तर हा वाला बघू शकता एंजल विंग्स नावाचा जो काही हा बॉडी इफेक्ट आहे, तर सिम्पली हा शोधा शोधायचे आणि अप्लाय करायचे आणि याची लेअरला कमी करून घ्यायचे, ठीक आहे, आपल्या फोटोप्रमाणे. त्यानंतर पुन्हा अजून इथं पाच सेकंदावरती यायचे. त्यानंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही वरती ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती यायचे, ठीक आहे. जिथं हे स्प्लिट नावाचं ऑप्शन आहे बघू शकता यावाला, तर इथे यायचे आणि खाली यायचे आहे आणि इथून तुम्ही मिरर थ्री लेयर्स नावाचा व्हिडिओ इफेक्ट घ्यायची, याची लेअरला आधी कमी करायचे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे आणि व्हर्टिकलची रेसला तुमच्या फोटोप्रमाणे ॲडजस्ट करून घ्या. नंतर फिल्टरची रेसला पूर्णपणे कमी करून घ्या, ठीक आहे. आणि नंतर टिक करा. तर बघू शकतो इथं आपला बराबर हे दोघं व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट्स पण लागून गेलेले, ठीक आहे. नंतर जो काय आता पुढचा फोटो आहे तर या पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे, नंतर अशा प्रकारे खाली यायचे. आता मी तुम्हाला जो बॉडी इफेक्ट सांगणार आहे तर तो तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. तर बघू शकता इथं तुम्हाला टोटल टोटेम फ्लेम्स नावाचा बघू शकता आणि बॉडी इफेक्ट्स आहे, तुम्ही नाव वाचून घ्या टोटेम फ्लेम्स नावाचा. तर इथून तो घ्यायचे आणि याच्या लेअरला तुम्ही अशा प्रकारे कमी करायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काय आता पुढचा फोटो आहे तर याला पण तुम्ही बॉडी इफेक्ट लावायचे म्हणून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे. तर अशा प्रकारे ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे तुम्ही, नंतर खाली यायचे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं एक बॉडी इफेक्ट दिसेल, बघू शकता इलेक्ट्रिक रेडिएशन म्हणून अशा प्रकारे. तर तुम्ही हा बॉडी इफेक्ट घ्यायचे इलेक्ट्रिक रेडिएशन, नंतर याची लेअरला कमी करायचे फोटोप्रमाणे. नंतर इथून एक लेअर कॉपी करायचे. तर अशा प्रकारे एक लेअर कॉपी केल्यानंतर आता एका लेअरवरती क्लिक करून ठेवायचे आणि या लेअरला अशा प्रकारे पुढच्या फोटोपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे, ठीक आहे. या एकच इफेक्टची लेअर दोनदा तुम्ही अशा प्रकारे कॉपी करायचे आणि इथं दोघं फोटो इथं बराबर लावून घ्यायचे आणि याची जे एक लेअर असेल तर याला शेवटीपर्यंत तुम्ही अशा प्रकारे ओढून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट लावायचे. अजून एक तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट लावावा लागेल तर तो मी तुम्हाला पुढे सांगितलं. आता आपण ॲनिमेशन लावून घेऊ, नंतर तो लास्टला लास्टला तो आपण व्हिडिओ इफेक्ट लावू, ठीक आहे. आता ॲनिमेशन लावण्यासाठी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि नंतर आता जो काही आपला पहिला फोटो याच्यावरती क्लिक करा आणि ॲनिमेशनमध्ये या आणि इथं तुम्हाला वरती तीन ऑप्शन दिसतील, कॉम्बोचं ऑप्शन आहे बघू शकता तिसऱ्या नंबरवरती, तर याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर आता जे काही सुरुवातीचे पाच सेकंदापर्यंत हे छोटे छोटे आपण कट केलेले फोटो बघू शकता, तर यांना तुम्ही जे काही सुरुवातीचे दोन ॲनिमेशन आहे पेंडुलम वन आणि पेंडुलम टू, तर हेच तुम्हाला लावायचे, ठीक आहे. आता जो काही पहिला फोटो इथे बघू शकता, पहिल्या फोटोवरती यायचे, नंतर पेंडुलम वन अप्लाय करायचे, नंतर जो काही दुसरा फोटो आहे तर इथंच वरती दुसरा फोटोवरती स्क्रॉल करून यायचे, याला पेंडुलम टू लावायचे, नंतर पुन्हा तिसरा फोटोवरती यायचे, पेंडुलम वन लावायचे, नंतर पुन्हा चौथा सेकंड चौथा फोटोवरती यायचे, पेंडुलम टू लावायचे, नंतर पुन्हा पाचव्या फोटोवरती यायचे, पेंडुलम वन लावायचे आणि नंतर पुन्हा सहावा फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम टू लावायचे. अशा प्रकारे जे काही आता हे आपले टोटल सहा फोटो हे बघू शकता, तर हे सुरुवात सुरुवातीचे सहा फोटोंना हे दोन तुम्ही ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे दोन ॲनिमेशन तुम्ही लावून घ्या. आता जे काही त्यानंतर आता हे जे काही दोन फोटो हे बघू शकता, हा वाला आणि हा वाला, तर हे दोन फोटो सोडून द्या. नंतर हे दोन फोटो सोडून आता इथं पुढे यायचे, नऊ सेकंदाचा पुढचा जो काही हा फोटो आहे तर इथे यायचे. त्यानंतर पुन्हा अजून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि कॉम्बोमध्ये यायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, आता अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक ट्रेन फोर म्हणून एक ॲनिमेशन दिसेल तर तो शोधायचे, बघू शकता हा वाला, तर इथून अप्लाय करायचे. नंतर पुन्हा अजून आता पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही ट्रेन टू नावाचा जो काही ॲनिमेशन असेल बघू शकता आता पुढे इथं हा वाला, तर हा लावायचे. ठीक आहे, अशा प्रकारे दोन तुम्ही ॲनिमेशन हे दोन शेवटच्या फोटोंना लावायचे, ट्रेन फोर आणि ट्रेन टू, अशा प्रकारे तुम्ही हे दोन ॲनिमेशन आता लावायचे. ठीक आहे, त्यानंतर आता आपलं जे काही आता शेवटचा व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो आपल्याला लावावा लागेल. ठीक आहे, तर कशा प्रकारे आणि कुठेपर्यंत लावायचं आता बघून घ्या. आता काय करायचं, अशा प्रकारे इथं सहा सेकंदावरती यायचे. ठीक आहे, आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी यायचे. ठीक आहे, तर इथं सहा सेकंदावरती खाली बीट बघू शकता पिवळ्या कलरमध्ये या ठिकाणी यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही. नंतर इथं जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून नाईट क्लबमध्ये यायचे आणि इथं तुम्ही खाली यायचे. ठीक आहे, खाली तुम्हाला एक व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, तर सिम्पली इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर असेल तर हिला तुम्ही अशा प्रकारे कमी करून घ्या. ठीक आहे, एवढं तुम्ही कमी करून घ्या आणि बरोबर या टिंबावरती तो व्हिडिओ इफेक्ट लागेल अशा प्रकारे तुम्ही बरोबर इथं लेअर ॲडजस्ट करायचे. ठीक आहे, म्हणजे जो काही बीट आहे तर इथं बरोबर हा व्हिडिओ इफेक्ट दिसेल अशा प्रकारे तुम्ही लेअर ॲड करायची. ठीक आहे, जसं की मी इथं ॲड केले बघू शकता. नंतर पुन्हा या लेअरवरती क्लिक करायचे आणि कॉपी करायचे आणि एका लेअरवरती क्लिक करून ठेवायचे आणि हिला अशा प्रकारे इथं पुढे ओढायचे. आता इथं जो काही इथं आठ सेकंदावरती बीट आहे बघू शकता, इथं पिवळ्या पिवळ्या कलरमध्ये या ठिकाणी ओढायचे आणि बराबर इथं लावायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. फक्त तुम्हाला या दोनच ठिकाणी तुम्हाला हा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून तर तो लावायचे. ठीक आहे, एक म्हणजे सहा सेकंदावरती या ठिकाणी आणि दुसरा म्हणजे तो इफेक्ट इथून कॉपी करायचा सहा सेकंदापासून आणि आणि इथं तुम्ही ओढून घ्यायचे आठ सेकंदावरती. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही जो काही हा व्हिडिओ इफेक्ट आहे लास्टचा तर तुम्ही तो लावून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून खालच्या रेसला पूर्ण वाढून घ्या आणि जो काही ॲरो दिलेला आहे याच्यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.